नांदगावला प्रहारचा अर्धनग्न अवस्थेत रास्ता रोको, रस्त्याच्या दुरावस्थेबाबत व्यक्त केला संताप. चाळीसगाव फाटा तळवडे घाट रस्त्याची झाली चाळण. संभाजीनगर महामार्ग क्रमांक 26वर नांदगावच्या चाळीसगाव फाटा ते नाशिक जिल्ह्याची हद्द असलेल्या तळवाडा घाटापर्यंत रस्त्याला मोठ्या प्रमाणात खड्डे पडले असून वारंवार मागणी करूनही खड्डे बुजवण्यात येत नसल्याने प्रहार शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांनी अर्धनग्न अवस्थेत रास्ता रोको आंदोलन करत संताप व्यक्त केला. सुमारे 1.5 तास सुरू असलेल्या आंदोलनामुळे दुतर्फा वाहतूक ठप्प झाली होती. अखेर तात्पुरते खड्डे बुजविण्यास सुरुवात करण्यात आली व पाऊस उघडल्यावर डांबरीकरण करण्याचे आश्वासन दिल्यानंतर हे रास्ता रोको आंदोलन मागे घेण्यात आले. Awaaz N News Marathi, Nandgaon.